Hello मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे Home Made Recipe या चॅनलवर आपलं. आज आपण पांढरे तिळाचे लाडू बनवू मकर संक्रांतीनिमित्त. आणि हे तीळ आहे, गावरानी आहे तीळ, जास्त काही पांढरे नाही आहे. आणि या वाटीच्या प्रमाणे 2 वाटी तीळ आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे आहे. भाजून घेऊ आपण. गॅस लावलेला, आपण तीळ भाजून घेऊ. हे बघा, तीळ आपले छान असे तडतडा लागले. तडतडेपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहे, खुसखुशीत असे. हे बघा, तडतडत आहे. आता काढून घ्यायचे आहे, झाले भाजून. आता दुसरी बॅच भाजून घ्यायची आहे. एक वाटी झाले, आता हे दुसरी वाटी छान असं भाजून घ्यायचं. तुम्ही प्रमाण साहित्य कमी जास्त करू शकता. आता हे पण छान असं खुसखुशीत भाजून घ्यायचे आहे. हे बघा, हे पण झालेलं आहे भाजून, तडतडत आहे छान असे. काढून घेऊ आपण. आता शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण आपले झाले भाजून. आणि तुम्ही हवं तर शिल्ट ठेवू शकता, कारण शिल्टामध्ये पण जीवनसत्व असते. तर आता गॅस बंद केला आहे, काढून घ्यायचं आहे. तीळ आपले थंडे झालेले आहे आणि 2 बॅचेसमध्ये काढायचं आहे. हे बघा, आणि 2 वाटी आपला गूळ आहे, हे एक वाटी आणि शेंगदाणे आहे अर्धी वाटी. सिल्ट काढून घेतले, थोडेफार राहिले तरी जमून जाते. आणि गूळ कोणत्याही क्वालिटीचा घेऊ शकता, कारण आपल्याला पाकातले बनवायचे नाही आहे. आता मिक्सरमधून फिरवून गूळ पण त्यामध्ये टाकायचा आहे, तिळामध्ये काढून घेऊ आता. हे बघा, असं फिरवून घ्यायचं आहे, थोडं जाडसरच, जास्त खूप बारीक नाही करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी काढून घेतलेलं आहे, असं जाडसरच असं काढून घ्यायचं. आता मी पूर्ण काढून घेते. अशा प्रकारे मी पूर्ण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आणि आपण शेंगदाण्याचं पण काढून घेतलं, थोडं जाडसर यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करून पूर्ण लड्डू बनवायचे आहे. एकाच हाताने बनवत आहे कारण मी कॅमेरा पकडून आहे. तर हे बघा, अशा प्रकारे असे छान असे लड्डू तयार होते. नक्की तुम्ही ट्राय करा. मी पूर्ण लड्डू बांधून झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, असे छानसे असे लड्डू तयार होते. नक्की ट्राय करा. मी पूर्ण बनवून घेते लड्डू. हे बघा, अशा प्रकारे मी लड्डू बनवून घेतलेले आहे. आणि या प्रमाणात तुम्ही नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. आणि हक्काने चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.